बुधवारी श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडकामाला विरोध करायला जात असताना पोलिसांनी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांना विमानतळाजवळ कुमठा कॉर्नर येथे अडविले होते यावेळी बोलताना काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले की प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लाखो लोकांची उपजीविका अवलंबून असणारा शेतकऱ्यांच्या उसाला चांगला जर देणारा श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना भाजपच्या आमदार खासदारांच्या राजकीय षडयंत्रात अडकला असून त्यांचे ऐकून आठच दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापुरात येऊन सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडण्याचा आदेश दिला होता आणि मोठ्या पोलीस बंदोबस्तात आज चिमणी पाडण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडकाम सुरू करून शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देण्याचे काम केले आहे यासाठी जनता भाजपला माफ करणार नाही विमान वाहतूक सुरू झाली पाहिजे नवीन उद्योग सोलापुरात आले पाहिजे ही पहिल्यापासूनच काँग्रेसची मागणी आणि प्रयत्न आहे यासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे कोटी करून जमीन संपादनही करण्यात आले पण सत्ता बदल झाल्यानंतर सोलापूरच्या भाजपच्या आमदार आमदारांनी एक रुपयाही निधी आणू शकले नाही बोरामणी विमानतळ सुरू करण्यासाठी कोणतेही स्वारस्य दाखविले नाही हे नाकर्ते भाजपा आमदार खासदार केंद्रात राज्यात महानगरपालिकेत सत्ता असताना सुद्धा दहा वर्षात एकही रोजगार निर्मिती करू शकले नाही आज शेतकऱ्यांच्या सिद्धेश्वर साखर कारखान्यावर नांगर फिरवून पाडत असताना निवडणुकीच्या वेळी मती मागायला येणारे सोलापूरचे भाजपचे आमदार खासदार कुठे आहेत उलट आहे त्या रोजगारावर नांगर फिरवण्याचे काम करत आहेत याचा आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करतो जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची अस्मिता असणारा जुना सगळ्यात जुना कारखाना जवळपास चाळीस हजार कुटुंब या कारखान्यावर चालणारा एक ही कारखाना सोलापूर शहरात नव्हता त्यावेळेस ह्या आजूबाजूच्या शेतकऱ्याला ताबणारा शुद्धेश्वार। आज कारखाना म्हणजे सिद्धेश्वर हा सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी रडावर आहे आठ दिवसापूर्वी ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आले होते आणि इथल्या लोकांना त्यांना सांगितलं की काय पाहिजे सेवा पाहिजे लवकरच चिमणी पाडण्यात येईल आठ दिवसाखाली वेधान झालं नववा दिवस आहे या ठिकाणी चिमणी पाडण्याचं कारस्थान तिथले राज्य कारभार करत आहेत वास्तविक आता अनेक वर्ष झालं या सोलापूर शहरामध्ये अनेक विमान येतात आणि सोलापूर शहराच्या दिशेने उड्डाण करून अनेक विमान ह्या ठिकाणी गेलेले आहे केवळ सोलापूर शहरातल्या युवकांना भडकावण्याचं काम राज्यातले कारभार करत आहेत पण त्याच्या अपोजिट आपण जर विचार केला चाळीस हजार कुटुंब या ठिकाणी बेघर होणार आहेत त्यांचा खऱ्या अर्थानं अस्मिताचा सोलापूर शहराचा जिल्ह्याचा हा प्रश्न आहे केवळ चिमणी विमानतळ त्या दिशेने आणि चिमणीचा अडथळा आहे असा दिगावपणा करणारे आजचा कारभार सोलापूर शहरामध्ये त्यांना आमदारकी असलं मतं पाहिजे खासदारकी असलं त्यांना मतं पाहिजे मग शेतकरी तुम्ही सांगता की बळीराजा ह्या बळीराजा सुखात राहिला पाहिला बळीराजा प्रगती केलं पाहिलं पण बळीराजाच्या पाठिंबा किंवा बळीराजाच्या अडचणी जेव्हाच कोणी यायला ह्या ठिकाणी तयार नाही पण आम्ही काँग्रेसच्या वतीनं जे राज्य करणार आहेत देवेंद्र प्रश्न इथले खासदार असतील आमदार असेल आज कोण दिसायला तयार नाहीत कारखाना चिमणी हे अनेक वर्षाला रडार होती पण आमच्या सगळ्याची मागणी होती आदरणीय साहेबांनी नवीन जे विमानतळ आहे त्या विमानतळ इथल्या सर्व जागा आरक्षित केलेल्या आहेत त्यात वॉल कम झालेलं झालेला आहे गेल्या दहा वर्षामध्ये एकाही एक खासदारनी पाच पैसे या ठिकाणी दहा वर्षामध्ये साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस अनेक लोकांच्या जमिनी पजिशन घेतलं त्या ठिकाणी नवीन विमानतळ आपण बघता की आता पुरंदर पुण्यामध्ये नवीन ह्या ठिकाणी पुरंदर होत आहे ज्या ज्या शहरामध्ये नवीन विमानतळ जुनं विमानतळ नवीन विमानतळ होत आहे तसं सोलापूर शहरामध्ये नवीन विमानतळाला राज्य नवीन विमानतळाला राज्यकारभार ज्या राज्यामध्ये तुमची सत्ता आहे देशामध्ये तुमची सत्ता आहे देवेंद्र फडणवीसच्या मनात आलं असतं तर त्या ठिकाणी नवीन विमानतळाला तुम्ही पैसे दिले असते हा कारखाना वाचला असता पण केवळ ह्या शहरातल्या लोकांना युवकांना भडकवण्याचं काम आणि चिमणीच्या नावाखाली राजकारण करण्याचं काम जर कोण करत असेल येणाऱ्या काळामध्ये हे वाईट ह्या ठिकाणी जे आमचे बळीराजे जे शेतकरी आहेत ज्याचं खऱ्या अर्थ ह्या कारखाना कुटुंब आहे आम्ही देखील माझ्या वडिलापासनं मी ह्या शेत ह्या कारखान्याला माझा ऊज जातोय माझ्या वडिलाबरोबर मी ह्या ठिकाणी येत होतो जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष हाच कारखान्याला आमचा ऊज जात आहे आमच्या सोलापूर शहरातली व जिल्ह्यातली जनता यांना माफ करणार नाही आठ दिवसाखाली जे विधान करतात देवेंद्र फडणवीस आणि नव्या दिवशी या ठिकाणी या ठिकाणी रडावर जे त्या कारखान्या चिमणीवर हातोडा मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय कालच बघितला तिथलं टेलर म्हणून सराफ बाजारामध्ये अनेक व्यापाऱ्याचं त्या ठिकाणी जाऊन नुकसान केलं जे तुम्ही एकीकडे एक होकूमश आता इथं देखील वीस तारखेपर्यंत त्यांना मुदत होती वीस तारखेपर्यंत तुम्ही वाट बघायला पाहिजे होता पण केवळ आम्ही काय तर या सोलापूर शहरातलं करून दाखवतो आहे ह्या उद्देशाने हे खऱ्या अर्थानं हातोळा पडत आहे काँग्रेस पक्षाच्याबद्दल आम्ही जाहीर या ठिकाणी त्यांचं सगळ्यांचं देवेंद्र फडणवीस इथले आमदार असतील इथे खासदार असतील वास्तविक आता भारतीय जनता पार्टीचे अनेक नगरसेवक ह्या कारखान्याला त्यांचा पाठिंबा होता पण त्यांना पक्षातून काढून देतो अशी धमकी आली आणि महानगरपालिकेमध्ये ठराव केला की ही चिमणी पाडण्यात येईल त्यावेळेस आम्ही सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे दिवस भरलेले आहेत आणि उलट फिडिंग देवेंद्र फडणवीस साहेबांना केलं की इथून जर विमानतळ झालं तर सोलापूर शहराचे वाढतील सोलापूर शहरामध्ये हाताला काम मिळेल उलट आमचं असं मत होतं विमानतळ झालंच पाहिलं पण नवीन विमानतळाला पैसे दिलं पाहिजे नवीन तळ विमानतळ तो कारवा आहे त्या ठिकाणी नवीन विमानतळाचे हजारो एकर जमीन त्या ठिकाणी आपल्याला मिळायला असते शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली हे विकसित करा एक्कावन्न टक्के राज्य सरकार आणि एकोणपन्नास टक्के केंद्र शासकांनी या ठिकाणी निर्णय झाला आहे आणि हे एकू विकसित करून त्या विमानतळाला पैसे या ठिकाणी खर्च घालावे हे या ठिकाणी ठरलं होतं पण तसं काय होत नाही आमचा या ठिकाणी जाहीर त्यांना जे कृत्य करतात त्यांचा या ठिकाणी निषेध आहे